तर मी म्हणली, काका समजा मी वाचलं नाही, काय केलं नाही, मी फक्त नामस्मरण केली, जप केली, तर माझं सगळं प्रश्न सुटू शकते? तो म्हणलं हो. जो मला चावी भेटलं, डोळे बंद करून दिवसात मी तीनशे माळा करायची. सकाळी उठून चार वाजता उठायची, शंभर माळा करायला तीन तास लागते. सकाळी तीन तास माझं जप करून पोरांना शाळेत सोडून यायची, बारा साडेबारा पोरांना आणायला जायचे ना, तिथून आल्यानंतर कपडा गिपडाला तर भांडी गिंडी सगळं काम करून परत मी शंभर माळा करायची. परत तिथून झाल्यानंतर दिवाबत्ती लावला, सगळ्यांचे पोरांचे खाणंपिणं सगळं झालं ना, परत शंभर माळा करायची. इथून माझं जर्नी महाराज पकडलं माझा हात आणि सुरू केली.